कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कार्यालयात हमालीत 25% दरवाढ करण्यासंदर्भात सभासदांची सभापती के.डी. पाटील यांच्या अध्यक्षतेखाली 20 जानेवारी 2025 रोजी सकाळी 11 वाजच्या सुमारास बैठक संपन्न झाली. हमालीबाबत तोडगा निघेपर्यंत शिरपूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे व्यवहार बंद ठेवत हमाली दरवाढीस मार्केट कमिटीसह शेतकरी व शेतकरी संघटनांनी विरोध दर्शविला आहे. शिरपूरसह जिल्ह्यातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे प्रशासन व हमाल मापाडी संघटनेदरम्यान झालेल्या 3 वर्षाचा करार 1 वर्षापूर्वीच 1 जानेवारी 2024 रोजी संपुष्टात आल्याने आता नवीन करारासह शेतकऱ्यांकडून मिळणाऱ्या हमाली व तोलाई मजुरीत 25% वाढ करण्याची मागणी करीत हमाल मापाडी संघटनेतर्फे काम बंद आंदोलन पुकारण्यात आले आहे. त्यामुळे संघटनेने आंदोलन पुकारल्यामुळे शेतकऱ्यांची गैरसोय होऊ नये त्यासाठी शिरपूर मार्केट कमिटीचे व्यवहार 20 जानेवारीपासून बंद ठेवण्यात आले आहेत. याच मुद्द्यावर कृषी उत्पन्न बाजार समिती येथे 20 जानेवारी 2025 रोजी संचालक मंडळाची बैठक बोलावण्यात आली. मात्र शेतकरी आणि मार्केट कमिटीच्या हितासाठी दरवाढीस विरोध करण्यात आला. यावर सभापती के.डी. पाटील, शेतकरी व शेतकरी संघटनांनी प्रसारमाध्यमासमोर आपली भूमिका मांडली.
एकच म्हणायचं बा, भुईकाट्याने वजन केल्यानंतर सुद्धा हमाली द्यावी लागते. एकदा वजन झाल्यानंतर हमालीची द्यायची गरजच नाही ना.
ट्रॅक्टर भरत आणतो, आम्हाला काही भेटत नाही, पण यांना आम्हाला द्यावं लागतेच भाऊ आम्हाला.
तर ते आम्ही तिकडून लोड करून आणतो, हायड्रोलिक वाहन येते, उभं आणतो, त्याला काही हमालीची गरजच नाही ना.
मार्केट बद्दल जे हमाली मेहनत करताना त्यांची हमाली घेतली तर चालेल, पण हायड्रोलिक करतात त्यांची हमाली घेतात ते जड जाताना आम्हाला शेतकरीला.
दरवाढ ही म्हणजे महाराष्ट्र शासन जर असेल तर एकाच प्रकारची दरवाढ असली पाहिजे, एकाच प्रकारचे सेस असले पाहिजेत, कुठल्याही प्रकारे भेदभाव असता कामा नये अशी शेतकऱ्यांची भावना आहे.
मंजूर नाही.
मागील महिन्यात आमचे भाग्यविधाते माननीय भाईसाहेब यांनी सुद्धा आवाहन केलं होतं की सर्व शेतकरी बांधवांनी मार्केटलाच माल आणावा, परंतु मार्केटलाच जर असं वाढ आणि त्यांच्यावर जर जिजिया कर सारखे कर लागले जात असतील, आता परत या मीटिंगमध्ये जर 25% वाढ झाली तर एका क्विंटलला 90 रुपये पोतं खर्च येईल, तर शेतकऱ्याला हा न परवडणारा भार आहे. म्हणून मार्केट कमिटीने शेतकऱ्यांच्या हितासाठी, हमालांच्या हितासाठी हा निर्णय घेतलेला आहे. यावर्षी कोणत्याही प्रकारची वाढ ही मार्केट कमिटीला मान्य नाही असा जिल्हा उपनिबंधक यांच्या कार्यालयात निर्णय झालेला आहे.